मराठी साहित्यामध्ये आई या एका शब्दावरती लाखोनी पानं लिहिली गेली आहेत, लाखोनी कविता लिहिल्या गेल्या. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये कोणाच्या आईचा उद्धार करणं हे कधीच झालं नव्हतं. इतक्या खालच्या पातळीला जर राजकारण जाणार असेल तर त्याच्याविरुद्ध बोलायलाही हवं, महाराष्ट्राला जागही करायला हवं की राजकीय संस्कृती कशी कुठे चालली आहे आणि ही व्यवस्थित एक प्लॅन म्हणून केली जाते. शरद पवारांच्या आजारावर बोलणं, शरद पवारांच्या घरात माणसं घुसवायची मारायला, हे असंच ठरत नाही सगळं. ज्या पद्धतीने गेले काही वर्ष जयंत पाटलांवरती वैयक्तिक आरोप केले जातात, जयंत पाटील महाराष्ट्राच्या राजकारणात अतिमृदू स्वभावाचे, कधीही खालच्या पातळीवर जाऊन कमरेखाली कुणावर वार न करणारे, शांत सुस्वभावी आणि अत्यंत प्रगल्भ म्हणून ओळखले जातात. अशा माणसावरती इतक्या खालच्या स्तरावरती, म्हणजे त्यांच्या वडिलांनाही अरेतुरेची भाषा वापरणं, मातृत्वाबद्दल आणि पितृत्वाबद्दल शंका घेणं, हे इतकं घाणेरडं आणि नीच काम एखादा राजकारणातला माणूस करू शकतो याच्यावर माझा विश्वासच बसू शकत नाही.
खरं तर ही संस्कृती कुणाची, गोपीचंद पडळकरांची म्हणायची की मग आणखीन कोणाची म्हणायची?
असं की ही संस्कृती जोपासली जाते. असं आमची हिंमत आहे का कोणाबद्दल अशी बोलायची? आम्हाला पाचव्या मिनिटाला शरद पवार पक्षाच्या बाहेर फेकून देतील. भीतीच राहिलेली नाही, भीतीच राहिलेली नाही. आपण काही बोला चालतंय, महाराष्ट्र हे चालून नाही घेणार.
आणि हे जाणीवपूर्वक होते सगळं,
होय, जाणीवपूर्वक केलं जातंय,
कुणाकडून केलं जातं?
हे भाजपकडनं केलं जातं.
हेतू?
हेतू म्हणजे काय, लोकांना असं हैराण परेशान करून ठेवायचं.